वाघोली लोहगाव रस्त्यावर काँक्रीट मिक्सरने स्कूल बसला जोरदार धडक दिली आहे. बुधवारी सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास ग्रीन ग्रीन रिपब्लिक सोसायटीसमोर ही घटना घडली आहे. बसमध्ये शाळकरी मुले होती. सुदैवाने मुलांना कुठलीही इजा पोहोचली नसून मोठी दुर्घटना टळली आहे. काही महिन्यांपासून पुणे नगर महामार्गावर अपघातांचे सत्र सुरूच आहे. मंगळवारी 24 एप्रिल रोजी पुणे नगर रोडवर ट्रकने दुचाकीला धडक दिल्याने एका तरुणाच्या मृत्यूची घटना घडली असतानाच दुसऱ्याच दिवशी वाघोली लोहगाव रस्त्यावर बुधवारी 25 सप्टेंबर रोजी सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास ग्रीन रिपब्लिक सोसायटीसमोर काँक्रीट मिक्सरने स्कूल बसला जोरदार धडक दिली. बसमध्ये विद्यार्थी होते. स्कूल बसच्या अपघाताची माहिती मिळताच पालकांमध्ये थरकाप उडाला. अपघाताची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. प्रशासन आणि लोकप्रतिनिधी याबाबत ठोस उपाययोजना करत नसल्याने नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय. बहुतांश खडी, क्रश दगडाची वाहतूक करणारे अवजड वाहने स्थानिक लोकप्रतिनिधी, कार्यकर्त्यांची असल्याने व परिवहन आणि वाहतूक विभागाच्या अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष असल्याने बिनधास्त नियमांचं उल्लंघन करत डंपर चालकांची जीवघेणी स्पर्धा चालू आहे. परिवहन अधिकाऱ्यांचे वाहन मालकांशी लागेबांधे असल्याने दररोज असंख्य अवजड वाहनांमधून क्षमतेपेक्षा जास्त मुरूम दगडांची वाहतूक केली जाते. संबंधित अधिकाऱ्यांकडून वाहनांवर थातूरमातूर कारवाई केली जात असल्याने सामान्यांमध्ये प्रचंड रोष असल्याचं दिसून आलंय. स्कूल बस शाळेच्या बाहेर पडताना सुरक्षा रक्षकाला रस्त्यावर थांबवून विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने शाळा प्रशासनाने देखील काळजी घेणं गरजेचं आहे. स्कूल बसचे चालक सुद्धा भरधाव वेगाने विरुद्ध दिशेने जाणे म्हणजेच अचानक घुसखोरी करणे आदी नियमांचं सर्रास उल्लंघन करताना दिसून येतात. त्यामुळे पालकांनी देखील स्कूल बस चालकांवर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. पोलीस, महसूल आदी विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना संपर्क करायचा असेल तर सहज करता येतो, परंतु परिवहन विभागाचे अधिकारी दर 10 दिवसाला कार्यक्षेत्र बदलत असल्याने आणि कारभाराची धुरा एजंटकडे असल्याने सामान्यांना तक्रार करायची असल्यास अधिकाऱ्यांशी संपर्क होऊ शकत नाही. प्रादेशिक परिवहन विभागाच्या या अजब कारभारामुळे जनसामान्यांमध्ये परिवहन अधिकाऱ्यांच्या कार्यशैलीवर साशंकता निर्माण होत असल्याची संतप्त प्रतिक्रिया वाघोली गावचे माजी उपसरपंच राजेंद्र सातव पाटील यांनी केली आहे. लोणीकंद वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव यांना संपर्क केला असता बेशिस्त आणि नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहनांवर कठोर कारवाई करण्यात येईल असं त्यांनी सांगितलंय. प्रतिनिधी दीपक नायक, maharashtra news, Wagholi.